भाजप सरकारचा धिक्कार असो, भाजप सरकारचा धिक्कार असो.
अरे, बात तो करना होगी, करनी होगी, करनी होगी. अरे, बात तो करना होगी, करनी होगी, करनी होगी. अरे, नहीं छोड़ेंगे, हमारा हक, हमारा हक, हमारा हक. अरे
महाराष्ट्र सरकारच्या अन्यायकारक महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे घटनाविरोधी आणि लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. या विधेयक विरोधात आज धुळ्यामध्ये महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आलं. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राज्यव्यापी आवाहनानुसार इंडिया आघाडीच्या घटक पक्षानं व संविधानप्रेमी पक्ष तसेच संघटनांनी आज धुळ्यातील गांधी पुतळा या ठिकाणी एकत्र येत जोरदार आंदोलन केलं. यावेळी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत जनसुरक्षा कायदा मागे घ्या अशी मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक पास केलेलं आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचा धिक्कार आणि ते रद्द करण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि त्या विधेयकाचा जर अभ्यास केला तर आपल्या सगळ्यांच्या असं लक्षात येईल, हे लोकशाहीला घातक आणि भारतातल्या नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं ते विधेयक आहे. आणि त्याच्यामध्ये संघटना आणि एखाद्या व्यक्तीनं काय बोलावं आणि काय बोलू नये याच्यावर एवढी बंधनं आहेत. आणि संघटनेची व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे की ती संघटना योग्य आहे की अयोग्य आहे, लॉफुल आहे की अनलॉफुल आहे, हे सगळं इंटरप्रिट करण्याचे अधिकार शासनाचे आहेत. आणि अनलॉफुल जर एखादी संघटना त्यांनी म्हटलं तर कोणत्या कारणासाठी म्हटलं, ती कारणं देण्याचं बंधन शासनावर नाही.
Bureau report, Lumbini News, Dhule.